आपण समाजामध्ये ही चर्चा सातत्याने ऐकत असतो की लोक म्हणतात की जे आरक्षण आहे ते आर्थिक आधारावर असले पाहिजे, म्हणजे जो गरीब आहे त्याला आरक्षण मिळाले पाहिजे आणि आतापर्यंतचे जे आरक्षण आहे हे सगळे आरक्षण बंद करण्यात यावे. पण त्या लोकांनी हे समजून घेतलं पाहिजे की सामाजिक सक्षमीकरण आणि आर्थिक सक्षमीकरण हे दोन वेगवेगळे मुद्दे आहेत. भारताच्या संविधानाने जे आरक्षण दिलेले आहे ते हजारो वर्ष या देशातील मागासवर्गीय जातीवर जो अन्याय झाला आहे, त्यांना विविध संधीपासून रोखण्यात आलेलं आहे, त्यांना वंचित ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे त्या पुढारलेल्या जातींसोबत येण्यासाठी म्हणून त्यांना आरक्षण देण्यात आले आहे. म्हणजे हे आरक्षण सामाजिक सक्षमीकरणासाठी आहे. मग आपण बघितलं की काही काळानंतर ज्या जाट, मराठा, पटेल या जातीसुद्धा आरक्षण मागायला लागल्या, त्यासुद्धा म्हणायला लागल्या की आम्ही आता गरीब आहोत. मग गरीब आहे म्हणून त्यांच्यासाठी भारत सरकारने 103 दुरुस्ती करून संविधानामध्ये आर्थिक आधारावरचे 10% आरक्षण दिलेले आहे. तर ते आर्थिक सक्षमीकरणासाठी असणारे आरक्षण आहे आणि हे SC ST OBCचे आरक्षण आहे हे सामाजिक सक्षमीकरणासाठी आहे. म्हणजे सोशल एम्पॉवरमेंट आणि इकॉनॉमिक एम्पॉवरमेंट या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे काळाच्या प्रवाहात संधी असूनसुद्धा जे पुढारलेले लोक आर्थिक मागासलेले झाले त्यांच्यासाठी म्हणून आर्थिक सक्षमीकरणाची सोय म्हणून 10% रिझर्वेशन देण्यात आलेले आहे. आता मग हे 10% रिझर्वेशन कोणाला देण्यात आले आहेत, तर त्याच्या कलम 15(6) भारतीय संविधानामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की 15(4) आणि 15(5), म्हणजे 15(4) कोणाकोणाला आरक्षण म्हटलं आहे, तर अनुसूचित जाती, जनजाती आणि शैक्षणिकदृष्ट्या सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले म्हणजेच OBC या तीन गटामध्ये येणाऱ्या जाती समूहांना वगळून 10% आरक्षण विशेष तरतूद म्हणून भारत सरकारने दिलेले आहे. मग SC ST OBC वगळून सुद्धा ज्या काही उरतात त्यासुद्धा हिंदू व्यवस्थेमध्ये प्रत्येक व्यक्तीला जात आहे, तर यासुद्धा जातीच आहेत. म्हणजे SC ST OBCंना वगळून असणाऱ्या जातींसाठी हे 10% आर्थिक मागासले किंवा आर्थिक सक्षमीकरणाचे आरक्षण आहे. म्हणजे ह्याचा अर्थ आज भारतामध्ये अशी कुठलीही जात नाही की जी म्हणू शकते की मला आरक्षण नाही. अगदी ब्राह्मणांना सुद्धा आज आरक्षण आहे. पण जे सामाजिकदृष्ट्या मागासलेले राहिले त्या SC ST OBCसाठी सामाजिक सक्षमीकरणातून दिलेले आरक्षण आणि सामाजिक सक्षम असताना सुद्धा, संधी असताना सुद्धा काळाच्या प्रवाहात मागे पडलेले आर्थिकदृष्ट्या त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी म्हणून हे 10% आरक्षण. तर हे SC ST OBC वगळून ज्या ज्या सर्व जाती आहे, मग त्यात CKP आले, ब्राह्मण आले, मराठा आले, या सर्व जातींना ते आरक्षण आहे. म्हणजे एकूण भारतामध्ये आता अशी स्थिती नाही की एखादी जात म्हणेल की आम्हाला आरक्षण नाही, म्हणजे प्रत्येकालाच आरक्षण आहे. मग SC STच्या आरक्षणाचा जर का आपण भाग बघितला तर त्या आरक्षणाला कुठली आर्थिक मर्यादा नाही आहे, म्हणजे क्रिमिलेअर नाही आहे. म्हणजे जोही SC ST म्हणून जन्म घेतो त्यांना ते आरक्षण आहे. 15% SCला, 7.5% STला. पण OBCंना जे आरक्षण आहे मंडलच्या केसमध्ये हे आरक्षण फक्त तेच घेऊ शकतात जे OBC जातीतील आहेत पण आर्थिक मागासलेले आहेत. म्हणजे इथे इथे हे एकीकडे जातीच्या आधारावर पण आरक्षण आहे, तर हे आर्थिक मागासलेपणावर पण आरक्षण आहे. हे 27% आरक्षण म्हणजे OBCतील जे आर्थिक पुढारलेले आहेत ते सामाजिक मागासलेले आहेत पण आर्थिक पुढारलेले आहेत त्यांना सुद्धा आरक्षण मिळत नाही. आणि हे जे 10%चे जे आर्थिक आधारावर आरक्षण आहे, हे आरक्षण ज्या जाती सामाजिक पुढारलेल्या पण त्यांच्यातील आर्थिक मागासलेल्या लोकांसाठी आहे. मग आपण जर का OBCंच्या 27% आरक्षण जे OBC जात समूहाला आहे त्यातील आर्थिक पुढारलेल्यांना नाही, आणि हे 10% जे रिझर्वेशन आहे SC ST OBC वगळून ज्या तमाम जाती आहेत ब्राह्मणपासून मराठ्यापर्यंत, या जातींना कारण की ते आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहे म्हणून त्यांना आरक्षण आहे. म्हणजे त्यांच्याही सामाजिक आर्थिक पुढारलेल्यांना आरक्षण नाही. म्हणजे OBC मधल्या आर्थिक पुढारलेल्यांना आरक्षण नाही आणि ह्या 10% मधल्या सुद्धा आर्थिक पुढारलेल्यांना आरक्षण नाही. म्हणजे एका दृष्टीने OBCचे आरक्षण, OBC जात समूहाचे आरक्षण आणि या उच्च जातीय जात समूहाचे आरक्षण हे एकसारखेच आहे. कारण की दोन्हीकडे जे या जात समूहातील आर्थिक सक्षम आहे त्यांना हे आरक्षण मिळत नाही, कारण दोन्ही ठिकाणी क्रीमी लेअरची कंडिशन आहे. त्यामुळे या 10% आरक्षणामध्ये असलेले जे जात समूह आहे त्यांनी ते खरं म्हणजे OBCमध्ये येण्याचा प्रयत्न करतात, तर ते OBCच्या असलेल्या जातींच्या यादीत येऊन, जसं मराठ्यांचं उदाहरण घेऊ, मराठे हे त्या 10% आर्थिक मागासलेल्या आरक्षणात आहेत, ते तिथून निघून या OBCच्या कप्प्यामध्ये येऊ म्हणतात. म्हणजे मग ते 10% आणि मराठे एकदा जर का OBC झाले तर तो 10%चा जो कप्पा आहे आर्थिक आरक्षणाचा तो काय म्हणतो की SC ST OBCंना वगळून, म्हणजे ते 10% आरक्षण आहे हे मराठ्यांना सुद्धा मिळणार नाही. म्हणजे मराठा सोडून ज्या CKP ब्राह्मण तत्सम जाती आहेत त्यांच्यासाठी ते आरक्षण होईल. म्हणजे एकीकडे मराठा कुणबी ही एकत्र संज्ञा घेतली तर 27% आरक्षणामध्ये कुणबी समाज समाविष्ट आहेत आणि त्या 10%मध्ये मराठा समाज समाविष्ट आहे. म्हणजे एकूण 37%मध्ये कुणबी मराठा समाज आरक्षण घेत आहे. आता मराठे म्हणतात आम्हाला OBCतच यायचे आहे, मग ते 10% जे त्यांना ॲडिशनल रिझर्वेशनचा कप्पा निर्माण झाला तो सोडून ते OBC कप्प्यात येऊ इच्छितात. म्हणजे ते 10% आरक्षण ते कोणाला देऊ इच्छितात, तर ते Maratha SC ST OBC Maratha व्यतिरिक्त उच्च जातीयांना ते 10% आरक्षण ऑटोमॅटिक देत आहेत. म्हणजे आपण जर का विचार केला तर ही जी जरांगे पाटलाची जी लढाई आहे ही कुणबी मराठ्यांचे आरक्षण वाढवण्याची आहे की कुणबी मराठ्यांचे आरक्षण घटवण्याची आहे, याचा आपण एकदा विचार करायला पाहिजे. कारण त्यामुळे 37%वरून आपण 27%वर येत आहोत.
किंवा हे 10% तुम्ही सोडून राहिले म्हणजे तुम्ही ही लढाई मराठा आरक्षणासाठी लढता आहात की मराठा व्यतिरिक्त उन्नत CKP ब्राह्मण तत्सम जातीसाठी लढता आहात? कारण तुम्ही त्यांना सरळ सरळ ते 10% देता, म्हणजे त्यांना 10% पूर्णपणे मिळावी ह्यासाठी तुम्ही लढाई लढता आहात का? हा प्रश्नसुद्धा आपण आपल्यात निर्माण झाला पाहिजे. जय भारत, जय संविधान.